सोड मला.
सोडत नाही.
अगं सोड आहे.
सोडत नाही.
अगं सोड ग.
हा, सोडत नाही.
अगं सोड ग.
सोडत नाही. तुझे तुझे लय माया तुझ्यावर रे.
लय आता काय सांगायचं, पण पुन्हा आमच्या दोघांची भांडण नग होय म्हणत लागली.
हा. अजून कशामुळं?
कशामुळं? ती माझं बारक पोरग,
पोरग ते पिंट्या.
माझ्या बारक्या पोरानं माझ्या बायकोच्या पोराला मारलं.
हा, तुझ्या पोरानं
माझ्या बायकोच्या पोराला मारलं.
कसं काय?
पण माझं बी पोरग, बायकोचं बी लय पोरग तरकिटी र.
हा,
माझ्या बायकोचं पोरग उठलं की माझ्या पोराला मारलं.
नीट एकदा सांग बरं अजून एकदा.
अरे माझं पोरग उठलं आणि माझ्या बायकोच्या पोराला मारलं.
मारायला लागलं.
मग माझ्या बायकोचं पोरग बी तरकटी तुझ्यावनीच होत.
लय तरकटी. हा,
आणि त्यानं उठला की माझ्या पोराला मारायला चालू केला.
कसं कसं अजून एकदा सांग बरं.
म्हणजे आता रातभर माझी अशी हागव करायची आहे.
अरे तुझ्या पोरानं तुझ्या बायकोच्या पोराला मारलं.
आणि माझ्या पोरानं माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं.
तसं तुझ्या आईनं मारलं होतं का रे? दोन्ही पण पोरं तुझी झाली, तिची पण दोन्ही पोरं तुझ्या का सांगितलं असत.
असं झालंय का रे? अरे तुला काय सांगायचं?
मग हा,
आता मग त्या दोघांची भांडणं लागली.
भांडण लागली.
मी चहा प्यायला लागलो होतो.
चहा प्यायला
असा म्हणली ती कपातला बशीत चहा वाटला, निमा वाटला, निमा खाली ठेवला आणि प्यायला लागलो फुर्र करणं.
वाटला असा कप. आता भांडणं मिटले ते यांचं कसं का होईना.
कशाची भांडणं मिटली का?
हा,
आलं की पोरग मारत मारत हिताडत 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 हिताडत.
तुझ्या बायकोचं पोरग.
आता काय सांगायचं?
हा,
आणि माझ्या पोरानं काय केलं?
काय केलं?
ढकलून दिलं माझ्या पोराला,
तुझ्या पोरानं तुझ्या बायकोच्या पोराला ढकलून दिलं.
ढकलून दिलं.
बर,
पडलं की लागा चहाच्या कपात.
कशी आता काय करावं? आता अवघड झालं की बायको आता तुला मार.
सुशा माझी बायको लागली रडायला. हा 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 म्हणली कारभारी माझं इकुलतं एक पोरग तुम्ही मारलं.
हा, आता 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 कारभारी मारलं.
हा चहाच्या कपात पडलंय माझं पोरग मला पाहिजे.
अरे एकुलतं एक म्हणल्यावर बायको रडणारच.
आता काय सांगायचं, बायकोला बी इकुलतं एकच पोरग आणि मला बी इकुलतं एकच होत.
हा, आणि तुझं काय केलं?
मग मी पण काय केलं, कारभार मला रडू नको, काळजी करू नको,
आय कशाला टेन्शन घ्यायचं?
कंपनी आपलीच आहे.
कशाची?
अरे काळजी करू नको. ती म्हणजे मुंबईला डोक्याने काम केलं.
हा हा,
दर्यात पोहणारी माणसं असते ती का दर्यात?
डोक्यानं काम केलं काय म्हणून बायकोला
अरे दर्यात पोहणारी माहिती का नाही?
पावणारी माणसं आहे की.
ती कंपनी आपली आहे.
हा, म्हणजे ते दर्यात पावणारी मास्क बिस्क लावून असते तिथे 8-8 दिवस निघत नाही तिथे बाहेर.
हा हा 8-8 दिवस निघत नाही.
ती तुझी कंपनी आहे.
माझीच कंपनी आहे.
हा
बायकोला म्हणलं काळजी करू नको, एक पोरग पडलंय काय, कंपनी आपलीच आहे, काळजी करू नको.
हा हा, अजिबात करायचं नाही म्हणायचं, लगेच पोरं काढायची ती माणसं बोलवतो म्हणायचं.
हा हे बघ, अरे म्हणजे बुडलेली पोरं.
हा, तीच रे.
हा हा मग मी पण काय केलं माहित आहे का?
काय केलं?
लगी मोबाईल दाबला आणि लगी फोन लावला कंपनी.
आता दाबला मोबाईल. कुणाला?
कंपनीला.
हा, मग ते मॅनेजरला.
हे पोरग बुडलेलं काढायचं.
काढावं लागणार ना.
हा, मग त्यांना मी सांगितलं माझं पोरग चहाच्या कपात पडलंय, माझं पोरग काढायला किती पैसे घेता?
हा हा. अरे तुझी कंपनी म्हणल्यावर तुला कशाला पैसे घेते ते?
अरे पण तरी सुद्धा त्यांचा खर्च म्हणून किती पण पैसे लागू द्या म्हणलं तुम्ही इकडे या.
हा, येणे जाण्याचा खर्च. अरे धन संपत्ती काय ही सगळं मिळवलेलं पोराच्याच नाव नाही होणार.
आता काय सांगायचं,
आणि ती पोरग नसेल तर मग काय करायचं?
धडा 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 4-5 जण आली.
आली
आली की म्हणलं नितीन वाघे काय झालंय?
काय झाले?
मी म्हणलं माझं पोरग चहाच्या कंफात पडलंय.
कम्फर्ट.
आमचं शुद्ध घरा नाही रे,
अरे बेशुद्ध पडशील की भाडे. हा
असा झिटचिर बघ भाड्या म्हणित.
हा हो.
सुशा म्हणजे कुठं आहे तुमचं पोरग?
कुठं आहे म्हणले काय?
कुठं आहे कुठं आहे म्हणलं.
कुठं आहे?
आत पडलंय माझं पोरग, काढा म्हणलं बाहेर.
त्याच्या कपातल्या.
लगी ह्यांनी तोंडाला मुंगशी लावली तसली.
हे मुंगशी नवा मास्क ते सिलेंडरचं मास्क असते.
असं आहे काय?
हो,
तसलं तोंडाला लावलं, महागा बोकांडी एक एक काय काय घेतलं.
सिलेंडर असते तर
जेव्हा चौघांनी आतमध्ये हुडी मारली.
कपात
आता काय सांगायचं सुशा, 8 दिवस आतमध्ये हिंडत होती पण पोराचा पत्या लागला नाही.
काय आता कसं काय करा बायको आता तुला भारती लागा मग.
तरी पण बायकोला म्हणलं तू काळजी करू नको, आपलीच कंपनी आहे,
हा अजून पण हा, पोर पोरग काढतोच म्हणायचं, आपलीच कंपनी आहे.
लेकराचं टेन्शनच तू घेऊ नको. हा कपातलं. आता काय सांगायचं सुशा, मी पण दुकानला गेलो, डोकं चालवलं, डोकं चालवलं.
बर हो, वर वर पाय करून
तुझ्या आईने चालवलं होतं का?
मग तोच म्हणलं की डोकं चालवलं.
अरे म्हणजे अक्कल चालवली.
आखली ना हुशार.
लगेच दुकानला गेलो, देवकत्याचं दुकान होतं इकडं.
बर
देवकत्याच्या दुकानाला गेलो, 2 पाव आणलं मोठं मोठं.
गेला कशाला?
ते समाधान देवकत्याच्या दुकानात.
हा मग त्यांच्यातनं पाव आणलं.
तिथं लय काय काय पाव असतं तिथं, पाव पाव पाय काय गटार असतंय,
हे पाव बटर म्हण, पाय गटर असते बरे.
ते भरगड असतंय, काय म्हणायचं त्याला, गरबर गरबर.
हा असू द्या, पुढचं सांगा. पाव बटर आणल्यावर तसलं 2 रुपयाचं आणलं.
तसलं मी 2 रुपयाचं आणलं. बायको लय रडा लागली.
अरे अगं स्थळे आजलीस तुझी बायको.
तुला कसं काय माहिती?
अरे भाड्याला लागल्यावर पाय खोडत नव्हती का?
मग अशी कोणी ब्रेड दिली गे गे.
मग पोरगाचं पडलं रडायला लागली.
मग रडायला लागली माझी बायको. मग मी पण काय केलं, काळजी करू नको म्हणलं कारभारणी.
हा मग एक पाव काढला, कापापाशी थांबला.
गेलो की चहाच्या कापापाशी, असा एक पाव काढला, कपात थांबलो. ए निळ्या कुठे गेलं रे?
I I माग.
पडद्याच्या मागा काय ढेकळं उकोरा लागलाय तिकडे.
हा एक पाव काढला, उभारला.
एक पाव काढला, कपाच्या कडेला उभारलो आणि काय म्हणलं, पिंट्या हो तुला पाव आणलाय.
काय म्हणला? पिंट्या हो तुला पाव आणलाय.
पोरग काय म्हणतंय, कुठं आहे पप्पा?
काय म्हणते? कुठं आहे बाप्पा?
काय लागा 3 तास झाला आतुरतेनं वाट बघतोय तुझी आणि पाव आणला आणि असं कपाच्या कड्याला उभारलो आणि पिंट लाग म्हणजे हो तुला पाव आणला आणि पोरग म्हणते बघ पप्पा त्याला पण सवय असेल कोणाकडे
तुमचं मागायला धरणं बोलणं ऐकायला लागलोय. ती पण पुळसट काय म्हणते माहित आहे का?
काय?
मंत्री संत्री मी बस म्हणल्याशिवाय बसत नाही तर, आणि तुझ्या खिशात बॉम्ब उडला.
अरे कसं आहे माहित?
तुला येतं रे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटी इकडे.
कसं आहे माहित आहे? टिंगल केल्याशिवाय सिंगल कोण पाजत नाही रे.
आता सिंगल पाजली की नेऊन हानते ती कुठे बी.
मित्र मित्राला भेटे मनाचा संशय फिटे.
बरोबर आहे मित्रा.
हा.
गावची यात्रा जवळ आली आणि गावात मोठा कार्यक्रम आणला पाहिजे.
बरोबर आहे. ए यंदाच्या वर्षी काय पण जाऊ दे काय पण होऊ दे पण कुणाला आणायचं माहितीये का?
ती काय बुई काय बुई करते ती.
काय काय बुई, काय बुई, काय बुई. नाही जोगता आणू की म्हणजे सगळे पोर माणसं तिकडं वावराने हिंडतेली. आला का गाय बुई गाय बुई वाली असते ती का?
मग काय डोंबऱ्याचा खेळ आणा का?
एकर जाऊ दे पण गौतमी पाटलीलाच आणायचं.
नाही का गाय इकल्याच्या माझ्या कालच एक व्हिडिओ बघितला होता मी, त्याच्यावरती आलत गाई इकल्या का गाई, पण गौतमीला आणायचं नको, तिला खर्च आहे.
मग
आपलं साध्यात साधं झालं पाहिजे.
म्हणजे कमी खर्चात.
हा.
यंदाच्या वर्षी पट्टी कमी आहे का?
हा, पट्टी कमी आहे.
मग काय कुठला कार्यक्रम आहे?
वाघ्यात मुतली.
मग तू एकटा बघ गाववाली, आम्ही इकडे हिंडतो इकडे.
का?
आला का तसला असतं वय कुठल्या आणि कसे काय म्हणला?
अरे ती खंडोबाची वाघ्यात मुतली.
अरे वाघ्या मुरळी म्हण.
आयला. मग मी काय म्हणलं?
वांग्यात मुतली काय तर म्हणलं की.
ए बेण्या बरोबर वाघ्या मुरळी म्हणलं.
हा वाघ्या मुरळीची पार्टी आणायची.
या इथं मागा बाया हुतडा लागल्या होत्या की इथं.
कुठं? आणि कुठं आहे त्या बाया?
नव्हत्या काय बाया इथं?
हे कोण म्हणते बाया होत्या?
काय पंचायत हे माणसं कशाला बसले ती?
येडा कशा ना बा असू दे, आपण जाऊ तिथं, तिथला त्यांचा बोर्ड बघू आणि मग का कार्यक्रम ठरवू.
हा. पण आपण एकाला दोघं झाला.
आणि तिसरा कोणीकडे गेला रे?
त्याला हाक मारून पुढे बोलवून की त्याला ढेकळं करायची लय सवय आहे पाठीमागं जाऊन. हाक मार त्याला, आता सवय नाही, पहिल्यापासून आहे.
होय निळू,
हाक मार त्याला.
होय निळू, कुठं संडासला गेलाय काय की?
बरं असू दे, एक काम करू.
असं करू आपण दोघं पुढे जाऊ, ह्याला मागणं फोन लावून बोलवून घेऊ.
हा. हा, ह्याचा नंबर आहे का तुझ्याकडे?
मग नाही चला.
का ब्लॅक लिस्टला असेल. चल माझ्या माग. तू असाच झोप. उद्या सकाळी घे मग हातात.
तुम्ही
सुशेव
हो
तो इथं वाचा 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 काय तर करायला का?
काय झालं?
इथं वाचा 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 करायला काय तर ते.
आईला आग लागल्यासारखं दिसतंय रे.
हा, तुझं घर पेटलं या.
माझं घर पेटायला काय, माझं चिपडाचं घर आहे रे.
कसं नाव रे?
हा
अरे इथं काय तरी लिहिलंय, ती नाव सगळा सारखं ती रेल्वेच्या डब्यावर पळा लागली ती बघ.
विशाला बोलू घे, विशाला बोलू.
हा विशाल डुलकेवाले
नाही नाही, त्यांची आई पंढरपूरला गेली, तिकडे दिंडीत गेले.
नसेल तर सकाळी घ्या मग. नारळ आव
ए सुशा, इथं नाव पळायला तुला वाचा येतंय का?
येतंय की मग.
हा, तुला वाचा येतंय?
अरे लय शाळा झाली मित्र.
हॅलो बोल गेला का मला हार्ट अटॅक आलता होता.
अरे गावात कोणी शाळा शिकली नाही, ह्या बाजाराने शाळा शिकली.
हे बघ, तुझा असला आवाज ऐकून का नाही माझ्या किडनीला गुदगुल्या व्हायला द्या.
हा. काय? मग किडनीला काय कर माहितीये का?
हळू बोल.
बर.
काय म्हणला तू?
अरे गावातल्या शाळा शिकलेला माणूस मी.
तू एकटाच?
हो.
तू एकटाच शिकला होता का?
हो.
बर.
हा.
लय शाळा झाली असेल तुझी.
अरे लय शाळा झाली, भलतीच झाली.
किती झाली रे नेमकी?
पहिलीच 12 वर्ष काढली.
लगा सुधरू तर बोलला तर बोलू तर सुधर की काही तर माणसं ऐकायला बसले ते म्हणून लागला काय पण सांगायला.
पहिली मला सोडत नव्हती आणि मी पहिलीला सोडत नव्हतो.
दुसरीच्या अभ्यास करला का मग?
आणि दुसरीकडे कशाला जातोय, पहिली सुटत नव्हती तर.
म्हणजे शाळा पहिली.
आ, पहिली शाळा.
तुझी पहिली शाळा.
हो.
तू सोडना पहिलीला, पहिली तुला सोडना.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
10-12 वर्ष 4-5 मास्तर मारली असतील तुझी.
अरे 20 मास्तरांनी राजीनामा दिला, अजिबात सोडली नाही.
पण तू पहिली सोडली नाही. बाई बिना ब्रोज सुशा, नेमकं तू 15 वर्ष 12 वर्ष त्या पहिलीत काय कशामुळे थांबला होता रे?
हो? आई येडा काय शहाणा लागा?
हा,
आणि गहू तांदूळ मिळत नव्हतं काय?
त्याच्यामुळे तुझं लगा घरभर अजून पतूर जगत होतं काय त्याच्यावरच.
आणि तुझा बाप कसं ते तेलाचा डबा घेऊन जात होता शाळेत तवा?
ते तुझ्या म्हातारीनं नाद लावला होता, राखेल मिळत होतं पहिल्या शाळेत.
होय.
सुशा,
हा.
तुला वाचा येत आहे का?
अरे वाचणार बोर्ड.
मग घे वाचून.
आणि तो बघतो काय?
अरे वाचून घे ना, आलाय का?
अरे मग हिकडचा वाचायचा का हिकडचा वाचायचा?
मधला वाच की.
मधला. लक्ष देऊन ऐक. वाचो.
वाच.
आणि ते बघ, आणि हे बघ, आणि हे बघ.
सुशा, तुझी आई काय देवरसाकडे गेली का?
हो. कशासाठी?
हे बघ आणि हे बघ आणि इकडं आलं बघ आणि तिकडे गेलं बघ.
अरे तुझं लक्ष आहे का बघतोय?
आई घरी समजा गाव बघायला लागले की.
बर बोर्ड वाचू.
हा.
आडगिऱ्याचं पडगुडू.
गाणी म्हणा देवाची.
काय झालं?
तुझी आई काय इंग्लंडला होती काय?
अरे जसा बोर्ड लिहिलाय तसाच वाचतोय. उगाच पहिली बघ 12 वर्ष खाली नाही ते आपण.
हे असला आडगड्याचा काय कुठं आडुसाला काय म्हणला?
असू दे, जसा बोर्ड लिहिलाय तसाच वाचतोय.
काय म्हणला की तू आता रे तर?
आडगड्याचं पडगुडू.
सुशाल लय आपदा व्हायली माझी.
अरे तू नुसता ऐक.
ह्याला तुला कळतंय का ही भाषा?
अरे मग सगळी भाषा कळणार मला.
कसल्या भाषेत लिहिलंय?
तुला माहित नाही का? बस वाचतोय तेवढा ध्यानात घे.
बर.
हा. आडगड्याचं पडगुडू,
आडगड्याचा पडगडू,
त्याला 3 लाकूड जुडगुडू,
लय आपदायचं करायला, त्याला 3 लाकूड जुडगुडू,
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू,
झाला आई 1 लाकूड मुडगुडू,
तर सारा छापड मुडगुडू.
आई घरीच्या पहिल्यापासून कडपतूर काहीच कळलं नाही.
अरे तुला कळतंय का नाही? पहिलीच 12 वर्ष कालीत म्हणल्यावर मला लिहा वाचा येतंय का?
नाही नाही, इथं भेटला तिथे भेटू नका.
आणि तिकडं काय काम आहे? इथंच सगळं आहे.
तिथे बी हप्ता करताल आमची.
बर नितीन, तुला बोर्ड वाचा येतो का?
हा. हाव.
तुला बोर्ड वाचा येतो का?
येतंय की.
हा?
हा.
मग वाच, ये इकडं.
तुझ्या पलीकडे मला येतंय.
हा वाच.
तुझा आडगड्याचा पडगडूच काढतो, थांब.
हा वाच.
वाचू का?
हो.
आला तोडो पाला तोडो.
आला तुडो पाला तुडो.
तोडो लिम का दांडो.
आयला दांडू कडे आलं. तोडो लिमका दांडो.
मेरे साथीदार को दो बच्चे हुए.
म्हणजे मला मला मला
फक्त तुलाच आहे ती, बाकी कुणालाच नाही ती तशी. तसा का वरडायला लागला इथं?
अरे मी जोडीदार.
मेरे साथीदार को दो बच्चे हुए.
दो बच्चे हुए.
सांगू?
हो.
एक हिजडावर दुसरा.
मेरे साथीदार को दो बच्चे हुए. मला वाटलं काय तर सांगतोय काय, एक हिजडावर दुसरा गांडो.
मला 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 म्हणतोच की.
ए, मला बस.
आडगड्याचा पडगडू ये इकडो, नीट वाच की.
लगा इथंच काय तर दिसतंय हा.
दिसना काय तर ती मागापासून नाव आता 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 ती कवा भरतय तीच बघायला लागलोय तो.
बर असू दे.
हा.
नितीन, नीट बोर्ड वाच.
मी वाचू?
हो.
तुला वाचा येत नाही काय?
मागाच सांगितलंय की.
तुझं मीटर संपलंय.
हो.
वाचू का?
हा.
येथे.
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 आणि येथे.
येथे. येथे.
जाते कोणीकडे?
लागला का डीव्हीडीत बोट घालायला?
पुढचं बोल. जाऊचं ते मागणं, पुढचं पुढचं बोल.
समजा रिमोटवर खेळ निघाला आता ते बंद.
की मला वाटलं की अशी अडकलं काय की म्हणून रीळ पुढं ढकलते. हा. येते.
जाते.
कुठं पण जाते. बर.
येथे.
येते.
दात व नाही नाही का दुसरा आहे, थांब.
दात व. तू दुसऱ्या बोर्डाकडे गेलतास काय की?
तू टेप चालू केला रे, मला समजलं नाही.
हा.
येथे.
येते.
येथे.
येते.
जो कोणी नेत्र व डोळे दान करेल.
जो कोणी नेत्र व डोळे दान करेल.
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 त्याला चष्मा फुकाट.
आईला डोळा काढल्यावर चष्मा कुठं लावायचा?
नेत्राला नेत्राला.
काय लागा मी ध्यान देऊन ऐकतोय लगा इथं साधं सोपं लिहिलंय.
साधं लिहिलंय?
हो.
साधा आहे का सोपा आहे?
दोन्ही पण एकच आहे.
नाही का सुशा थांब.
काय झालं?
अल्ला का ह्याने बघितलं का, बघितलं का अक्षराकडे?
काय झालं?
दोन दगडान.
कशासाठी?
अल्ला का ह्याने टांगड्या टांगड्या घातले. जोड अक्षर आहे, जोड अक्षर.
जोड अक्षर आहे का?
हा जोड अक्षर आहे, जोड अक्षर.
आणि डंगड्या टांगडा घातले.
अरे म्हणजे ती फ फ काय तसलं काय तर आहे वाटते रे.
हा बरं असू दे, मी वाचू बघ.
वाच वाच. हा वाच. हा
येते
येथे
भजाला व जिलबीला
भाज्याला व जिलबीला
वेल्डिंग करून मिळेल.
आलाय का तर बिल्डिंग वाला पाठीमाग घे चुटक मारून.
तुम्हालाच मारू द्या.
याला काही तर वाघ्या मुरली म्हणून लिहिलंय.
तरीच म्हणलं बायचा वास का मला यायला.
हा तुझी कुत्र्याची अवलाद आहे.
अरे ती नाही का तोंडाला लावत बाया?
फेडम लबडी,
ए त्याचं नीट नाव आहे.
फेडम लबडी,
अरे फॅरेन लावली
फेडम लबडी,
आहे का? त्याचं पाक वाटुळ करायला लागलाय लागा तू.
फेडम लबडी,
अरे फॅरेन लावली,
फेडम लबडी.
आता मार खायचं बोलायला लागलाय लागा.
अरे मी तीच म्हणालोय की फेडम लबडी.
अरे फॅरेन लावली का फिरवून लावली? त्याचं इंग्रजीत नाव आहे फॅरेन लवली.
आता तुझी आई अमेरिकेला होती, माझ्या बापाला चल म्हणत होती, मला हे आमचा गेला नाही की नाही तर इंग्लिश आलं असतं. सुशा
तुझा बाप असं तिकडं कशाला अमेरिकेला जाईल?
असं दे बघ, बाई आतमध्ये बाईला आवाज दे, बाईचा वास या लागला या.
हा बरोबर आहे.
आवाज दे बाईला.
बर बायला आवाज कसा दिला पाहिजे?
आओ गाड्यावनी गाड्यावनी गाड्यावनी.
आवाज आवाज गड्यासारखी हाक मारली पाहिजे.
हा गाड्यावनी आवाज दिला पाहिजे. हे बघ, घराची काळा अंगण सांगतय.
हा बरोबर आहे.
अंगण स्वच्छ असलं की घर चांगलं आहे म्हणते ती, आणि घरदार स्वच्छ तर घरातलं माणूस चांगला आहे म्हणते ती.
हो हो हो.
बरोबर आहे का? तू जर समोर गेला आणि वजन सांगितलं
म्हणजे बायला कळलं.
तर बाई काय म्हणाल, समोरचा माणूस चांगला आहे, ह्याच्या पाठीमागची चांगली असतेली म्हणजे गाव चांगलं प्रतिष्ठित आहे, कार्यक्रमाला गेलं तर हरकत नाही, विचार करतेली माणसं.
हा बरोबर आहे.
हा नाही वजनाचा
बायका वजनात वजनात जाण्यासाठी काय केलं पाहिजे नेमकं?
समाधान देऊ का त्याला भोकांनी घे की.
तू घे की. चला.
तुला म्हणत होतो तुला का तसल्या झेंडा नको बरं का.
काय झालं?
तसा का लागलाय सिलेंडर आणायला?
अरे काय काल तुझा बाप झक घेऊन चालला होता आणि पुढे वाजवणारे होते, चौंडक फेवंडक वाजवत होते आणि त्याच्या तालावर जोगतं नाचत होता आणि त्याच्यातलं मला ध्यान आलं, ह्यांनी वाजवलं आणि मग मी पण असं करायला.
स्फोट होईल की बेनिया. लवकर आहे तुमची भरती, थांबा.
यात्रा अजून पुढच्या वर्षी आहे.
सुशा, अरे नीट आवाज दे बाईला.
हा. ओ बाय,
येता का नाही?
का करू कुकुचे काय?
बारके लेकरू आहे, तिला कुकुचे काय करायला?
बस तू.
अरे नाजूक आवाज द्या बाईला. असला आवाज दिला बाई नाही का तिकडे उसा उसानी पळायची.
नाजूक आवाज द्यायचा का बायला?
नाजूक आवाज द्यायचा बाईला. अहो बाई, हा, नाजूक आवाज द्यायचा.
असं म्हणायचं. एकदम नाजूक आवाज दिला पाहिजे. आ?
हा.
ओ बाई, अयो, मला बस बस तू इथं.
तोंडवाशीच्या बुई नवर बाई, आहो बाई म्हणायचं. सुशा, नीट आवाज दे बाईला. बाईला बोलवून की बाई इथे बघ.
हॅलो.
ऐकू द्या.
अहो कारभारी, दमान.
इथे एवढ्या माणसासमोर बाई तुला काय म्हणते माहिती आहे का? तुझी गार भरली.
मला कारभारी म्हणते आणि तू म्हणतो काय कारभारली? तू खाली बस, खाली बस.
अहो कारभारी, ती पडल तिकडे. दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल, होऊ द्या दमान, अंग भिजल, कारभारी दमान,
गोठ अडकलं का गोठ अडकलं.
होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल, होऊ द्या दमान, अंग भिजल, कशाला करता तुम्ही काही आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. आता कशाला करता तुम्ही इतकी घाई? आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझी पाठीशी मोडली बाई कमान, मोडली कमान, भिजला घामान, मोडली कमान, भिजला घामान.
सोडत नाही, सोडत नाही, सोडत नाही,
सोड मला. अगं सोड आहे. अगं सोड ग.
हा सोडत नाही,
अगं सोड ग.
सोडत नाही.
तू कधी आलता रे मधी?
अरे तुला काय कळतंय का नाही? बाय सोडली जण माझ्याकडे चालू केलंच काय?
हायला तरी म्हणलं भांडण का जड चाललंय या.
कशाला सोपं भांडण जाते? गडी चेंगरल्यावर भांडण सोपं जाते बरं तुला.
आवाज बी मोठाच्या मोठा या लागला होता.
बस सर, बस बघलेला सर.
ए माग सारखा माग तुम्ही.
ऐक, माझी मी बाईला बोलतो, तू मध्ये अजिबात बोलायचं नाही.
बोल. हे कडेला बसू का?
हा काय
पण एक काम कर, माझं वजन सांग.
काय म्हणू?
गावातला पुढारी माणूस आहे म्हणाव.
गावातला पुजारी आहे म्हणू का?
हा, नेवदा देवळात निवद मागून खात या म्हणाव.
मग काय म्हणू?
पुढारी
गावचा पंच पुजारी.
पंच पुजारी नव का पुढारी? पुढारी का पुजारी गावात मग निवद मागून खातो या.
हा पंच पुढारी.
हा, पुढारी माणूस आहे म्हणाव, लय मोठा माणूस आहे, लय दिलदार आहे म्हणाव.
बर हो. ए कोणाला पण देत हिंडतोय म्हणतो.
पैसा पाणी
आ तीच रे.
मदत करतो मी म्हणाव.
आ तीच.
लय धनवान माणूस आहे.
ए नादच करायचा.
20-25 रेल्वे घरात लावून आहे त्या.
आता यात्रा बंद झाल्यापासून
काय मला माळव्याचा धंदा आहे आपलं, ते खेळण्याचा धंदा आहे वैर.
यात्रेत मग रेल्वेला गावात तुझ्या घरात असते देवा रे.
अरे म्हणजे मोठ्या मोठ्या माणसासंग यायचं बसणं उठ नाही म्हणाव.
हो
धीरूभाई अंबानी मोदी सारख्या माणसासंग यायचं बसणं उठ नाही म्हणाव.
बर अजून
हा, ही हेलिकॉप्टर घेऊन हागाय जाते म्हणाव.
आणि पंखावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय म्हणतो.
आ तुझा मोठेपणा पेटव की तिकडे.
अरे जरा माझा नाटक मोठं.
हा म्हणजे दाटूक मोठो. बर बर.
गावातला कार्यक्रम ठरवायचा आहे का नाही?
हो हो.
कोण तर आपल्यातलं एक जण मोठं दाखवलं पाहिजे.
हा तू मोठा आणि मी गावचा.
हा नाही. हा.
हा कोतवाल कोतवाल. हा बाय कुठं आहे रे?
बाई तिकडे लांब आता चांगलाच गेली आहे.
एकडा होती आयला. हो नितीन इकडे
आव.
नाही नाही ओय.
बघितलं का?
कर.
बायनं साडी घातली
तुझी आई काय पोतं का निघती काय?
आणि तुझी आई गाऊन कशी घालती मग?
ती माझ्या आईला त्याच्या आईने नाद लावलाय असला.
असं आहे का?
त्याच्या आई सगळ्या बाजारात घेऊन घालून हिंडत होती.
होय बाई इकडे यावं. नाही कोंबड्या इकडे या.
नाही नाही, बाईला वास येतो या इकडं.
बाईला हा बाईला का बाई व सारखीच दिसती का?
हा.
होय हा. होय नितीन तिथं पाय सरळ आहे का बघ रे.
बाई बाई सारखी आहे, पण तू असा दिसायला लागलायस.
हा सर तू बाय समोर लागा वजन पाडू नको.
आद्या. आद्या हो.
हे बोलू का रे?
तुषा, तेवढं माझं वाढवून सांग.
बोलू का? हा तुझंच बोलतो का बस. आ गप तू आणि हो.
सुशा, आपलं बघ रे.
अरे तुझंच बघ तू गप. आणि
बाई मला नादावली या.
चला का बर बर गप.
ए आद्या.
नादावली का गप.
हा.
हा आणि
2-4 दिवस झाली येड्यावानी करायला लागली.
मग तुझं वजन सांगू का? आ तू गप माझी मी सांगतो.
माझा नंबर तेवढा दी.
हा बर.
सुशा,
त्याला काय कळतंय का नाही? टेपची बट नाही ती बरे. मी बायला नुसतं आ करतोय ना तर मागणं ओ
मग आता टेप बंद करलास की.
गाबास. हो बाई राम राम.
Hello mister, what is your name?
<laughs> बायला.